आषाढी एकादशी येते महिलांनो, देवशयनी आषाढी एकादशी आता येत्या बुधवारी 17 जुलैला आहे. तर या एकादशीच्या दिवशी या मी काही गोष्टी सांगते, तर त्यापैकी एक तरी काहीतरी तुम्ही उपाय करा, तुमच्या सगळं मनासारखं घडेल. असं मी का म्हणते, कारण बघा, आषाढी एकादशी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित असतो आणि भगवान विष्णू हेच सर्व काही आहे. तर त्यामुळे या दिवशी जर आपण भगवान विष्णूंसाठी काही उपाय केले तर आपल्या आयुष्यामध्ये कसलीही कमी राहत नाही. श्री स्वामी समर्थ महिलांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला मी सांगते त्यातला जमेल तो उपाय करा, खूप प्रभावी आणि अगदी सोपे, तुम्ही चालू चालू करता येतील असे हे उपाय आहे, पण 100% तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीचा उपाय करायचा आहे, त्यानंतर एक तांब्याभर पाण्याचा उपाय करायचा आहे. ताई माझ्यावर कर्ज झालेलं आहे, ताई मूलबाळ होत नाही, पती पत्नीमधील वाद आहेत, आर्थिक काही समस्या, शारीरिक काही विधी असतील किंवा काही मानसिक त्रास असेल, कोणताही तुम्हाला त्रास असेल तर आषाढी एकादशीच्या दिवशी यातले जमतील ते उपाय करा. सगळे केले तुमचंच भलं होणार आहे. यातले जेवढे तुम्ही उपाय कराल तेवढं तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आनंद, धनलाभ सगळं काही तुम्हाला मिळेल. बघा, आषाढी एकादशी म्हणजे भगवान श्री हरी विष्णू यांना प्रिय असलेली एक तिथी आहे. आषाढी एकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर विठ्ठल भगवान आणि रुक्मिणी माता येते, पंढरपूर आपल्या डोळ्यासमोर येतं आणि विठ्ठल भगवान हेच काय भगवान विष्णूंचं एक रूप आहे. तर त्यामुळे या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची जमेल तेवढी सेवा करायची आहे, उपाय करायचे आहे, ज्यामुळे भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात. आपल्या जीवनामध्ये ज्या काही असंख्य अडचणी आहेत त्यापासून ते आपल्याला दूर होण्यासाठी मदत करतात, मार्ग काढतात. आपण माणूस आहे, आपल्या आयुष्यात सुख येणार, सुखानंतर दुःख येणार, दुःखानंतर सुख येणार, पण त्या दुःखापासून बाहेर निघण्याची ताकदसुद्धा आपल्याकडे पाहिजे, त्यातून मार्ग आपल्याला सापडले पाहिजे. तर बघा, त्या अडचणीतून बाहेर निघण्यासाठी आत्ता आपल्याकडे सगळ्यात मोठा चान्स येतोय तो म्हणजे आषाढी एकादशी. 17 जुलै बुधवारला आषाढी एकादशी आहे. तर या दिवशी कुठले उपाय आहे की जे तुमचे अडचणी 100% दूर करतील, कुठले असे प्रभावी उपाय आहे तर ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले म्हणजे जे तुम्ही उपाय कराल ते संपूर्ण श्रद्धेने अगदी मनापासून करा. तुम्हाला मनापासून वाटत असेल तरच करा, उगाचच कोणीतरी काहीतरी सांगितलं आणि मनामध्ये नाही भाव आणि केला आपण काहीतरी उपाय, असं बिलकुल करू नका, त्याचा काही उपयोग नाही आहे. तुम्ही अगदी 2 मिनिटाचे उपाय आहे, मनापासून करा, संपूर्ण श्रद्धेने करा, तुम्हाला त्याचं फळ मिळेल. तर बघा, सगळ्यात पहिले म्हणजे हे प्रभावी उपाय जे आहे, तर पहिले तुम्हाला काय करायचं, तर सगळ्यात पहिले म्हणजे बघा, आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. बुधवारचा दिवस आहे, आपल्याला बऱ्याच जणांना सुट्टी असते, कोणाला नसते. सुट्टी असेल तरी पण लवकर उठा.
अंघोळ झाल्यानंतर देवपूजा करायची आहे. सगळ्यात पहिले आपल्याला मुख्य दरवाजा मस्त झाडून पुसून स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढा, रांगोळी काढा, हळदीचं लेपन जमलं तर नक्की करा, जे सगळ्या महिलांना अतिशय आवडीचं आणि सगळ्यात प्रभावी आहे. नकारात्मकता घरामध्ये येऊ नये यासाठी, जेव्हा घरामध्ये नकारात्मकता येत नाही तेव्हा आपण जे सेवा उपाय करतो तर त्याचं आपल्याला फळ मिळत असतं. तर एकादशीच्या दिवशी आपल्याला सगळ्यात पहिले लवकर उठायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे, जाळं जळमटं, एक झाडू फिरवायला काही लागत नाही. घर स्वच्छ करा, कारण घर स्वच्छ असेल तरच आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळेल. याच्यानंतर तुम्हाला देवपूजा करताना तुमच्या देवाऱ्यामध्ये <clears throat> माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचा फोटो असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तर स्वच्छ पुसायचा आहे, किंवा विठ्ठल रुक्मिणी यांची फोटो असेल तर तो स्वच्छ पुसायचा आहे. माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची मूर्ती किंवा विठ्ठल भगवान आणि रुक्मिणी यांची मूर्ती असेल तर दुधामध्ये थोडंसं केशर घालून तुम्हाला, किंवा हळद घाला दुधामध्ये आणि त्याच्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा विठ्ठल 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 या नामाचा तुम्ही जप केला तरीसुद्धा चालेल. आपल्याला मनात काय अगदी संस्कृतमध्ये स्तोत्रमंत्र म्हटले गेले पाहिजे असं काही नाही आहे. मनापासून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हटलं तरी पण चालेल. मी एकादशीच्या दिवशी घरी पूजा कशी करायची तो व्हिडिओ पण तुमच्यासाठी लवकर आणणार आहे. आणि यानंतर तुम्हाला अभिषेक केल्यानंतर मूर्ती तुम्हाला तिथे जागेवर ठेवून तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. जे काही मनोकामना आहे ती आपल्याला देवाकडे मागणं घालायचं आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी गायत्री मंत्राचा तुम्ही जप करा. जमेल तितक्या जास्त वेळेस गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मींची आपल्यावर कृपा राहते. यानंतर भगवान विष्णूंच्या मंदिरामध्ये जा. तुमच्या इथे विठ्ठल भगवान रुक्मिणी मातेचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवा किंवा घरी दाखवा मंदिर नसेल तर, आणि नैवेद्यामध्ये तुळशीचं पान नक्की अर्पण करा. तुळशीला आषाढी एकादशीच्या दिवशी खूप महत्त्व आहे. तुळस ठेवून नैवेद्य दाखवल्यामुळे भगवान विष्णू ते ग्रहण करतात, आपल्यावर प्रसन्न होतात. यानंतर बघा, आपल्या कोणत्याही कामामध्ये अडचणी येत असतील, हातात घेतलेलं काम पूर्णच होत नसेल, नेहमी काहीतरी अडथळे येत असतील तर विष्णूंच्या किंवा विठ्ठलांच्या मंदिरामध्ये जाऊन एक नारळ आणि 5 बदाम जे आहे ते तुम्हाला अर्पण करायचे. मंदिर नसेल घरी अर्पण करा. मंदिरात तर आपण अर्पण करून आपण निघून येतो, घरी अर्पण केलं तर ते दुसऱ्या दिवशी आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो. एक नारळ आणि 5 बदाम हे जर तुम्ही श्रीहरी विष्णूंना किंवा विठ्ठल भगवानांना किंवा स्वामींना अर्पण केले, आपल्या कामातले सर्व अडथळे जे आहे ते दूर होतात आणि घेतलेल्या कामामध्ये आपल्याला यश येतं, नेहमी आपण यशस्वी होतो. हे उपाय आपल्या घरातल्या सगळ्यांसाठी आहे, स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही करू शकतं. यानंतर एकादशीच्या दिवशी बघा पिवळे वस्त्र शक्यतो धारण करावे. पिवळे, थोडेसे नारंगी <clears throat> अशा रंगातले वस्त्र जे आहे ते धारण करायचे. त्यानंतर पिवळे धान्य, पिवळी फुले, पिवळी मिठाई, पिवळे फळ म्हणजे केळी वगैरे हे तुम्ही नैवेद्य म्हणून पण अर्पण करा. यासोबतच या वस्तूंचं गोरगरिबांना सुद्धा दान करा. पिवळे धान्य म्हणजे बघा मुगाची डाळ वगैरे, यानंतर पिवळे फुलं तर दान नाही करू शकत, पिवळी मिठाई, केळी ह्या गोष्टी तुम्ही दान करू शकतात. गरजूंना दान करा. दान हे नेहमी सत्पात्रीच झालं पाहिजे, म्हणजे गरजूंनाच झालं पाहिजे. उगाचच द्यायचं दान म्हणून कोणाला तरी द्यायचं आणि तो माणूस नंतर ती गोष्ट फेकून देईल, काही अर्थ नाही अशा गोष्टींना. त्यामुळे जे कराल ते विचारपूर्वक करा, नियमांनी करा. यानंतर सगळ्यात मोठी समस्या म्हणजे ताई कर्ज झालेलं आहे, कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी उपाय सांगा. बघा, आपण कर्ज घेतलंय, आपणच फेडणार आहे, कोणी जादूगार बिलकुल येणार नाही आहे. पण कधी कधी काय आपण पहिले 1-2 हप्ते व्यवस्थित फेडतो, नंतर आहे ना त्या कर्जामध्ये आपल्याला आहे ना त्या कर्जामुळे बाकीचे सेव्हिंग होत नाही, पैसा उरत नाही, पैसे येण्याचे मार्ग बंद होतात. म्हणून आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी, कर्ज फेडण्यासाठी मार्ग आपले मोकळे होण्यासाठी कष्ट आपल्याला करायचेच आहे, पण त्याच्यासाठी मार्ग मिळण्यासाठी तुम्हाला एकादशीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कर्ज फेडले जाण्यासाठी बघा तुम्हाला सगळ्यात पहिले कोणत्याही प्रकारचं कितीही छोटं मोठं कर्ज असेल तर कर्ज निवारण्यासाठी हा खूप प्रभावी अतिशय सोपा हा उपाय आहे. हा एकादशीच्या दिवशीच करायचा आहे. तर बघा, हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरातले क्लेश, कलह, भांडणं हे जाऊन घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होतं. मग आनंदाचं वातावरण असेल तर त्या घरामध्ये सकारात्मकता येते आणि माता लक्ष्मी अखंड वास करते. याचाच परिणाम आपल्या घरामध्ये पैसे येऊ लागतात आणि अलक्ष्मी जी आहे ती बाहेर जाते. मग कर्ज फेडण्यासाठी आपल्याला फायदा होतो आणि आपोआपच कर्जातून आपण बाहेर पडतो, कष्टासोबत नशिबाची साथ मिळते. तर उपाय काय? तुम्हाला संध्याकाळी एकादशीच्या दिवशी साधारणतः 6-6:30 नंतर हा उपाय करायचा आहे. अगदी रात्री पण नाही, 10 वगैरे वाजता नाही, साधारणतः जास्तीत जास्त 9 वाजेपर्यंत, 6-6:30 वाजेपासून 9 वाजेपर्यंत. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. तर बघा या दिवशी तुम्हाला किंवा समजा तुम्हाला वेळच नाही, रात्री तुम्ही फार उशिरा येता तर सकाळी केलं तरी पण चालेल, संध्याकाळी केलं तरी पण चालेल. तर या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाच्या इथे तुम्हाला सगळ्यात पहिले एक दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, दिवा अगरबत्तीने ओवाळायचा आहे. एक तांब्याभर पाणी तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला मग 1, 3 किंवा 7 अशा प्रदक्षिणा घालायच्या आहे. आणि हे करताना तुम्हाला कंटिन्यू ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अतिशय सोपा उपाय आहे. पिंपळाच्या झाडाची तुम्हाला सेवा करायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू, माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे तुम्हाला तुमचं कर्ज फेडलं जाण्यासाठी मदत होईल. कर्जामध्ये छोटं मोठं कुठलंही कर्ज असेल तर त्यापासून सुटका मिळवण्यासाठी एकादशीच्या दिवशी हा उपाय नक्की करा. नंतर बघा तुळशीचा उपाय. एकादशी म्हटलं तर आपल्याला तुळशी बघा किती वारी जातात, डोक्यावर तुळशी घेऊन आपल्याला बरेचसे वारकरी लोक जाताना दिसतात. तर तुळशीला खूप महत्त्व आहे. तुळशीचा सुद्धा आपल्याला एक छोटा उपाय करायचा आहे.
तर बघा, ज्या घरामध्ये रोज तुळशीची पूजा केली जाते तर त्या घरामध्ये सगळ्यात पहिले वाईट गोष्टींचा प्रभाव इतका कमी असतो. असतात बघा वाईट गोष्टी, आपण बाहेर जातो, आपल्यासोबत काही नकारात्मकता घरात येते, त्यामुळे छोट्या मोठ्या वाईट गोष्टी घडत असतात. पण जिथे तुळशीची रोज पूजा केली जाते त्या घरावर कमीत कमी संकट येतात. तिथे माता लक्ष्मीचा भरभरून कृपाआशीर्वाद त्या घरावर असतो. आर्थिक समस्या त्या घरामध्ये शक्यतो जाणवत नाही. बघ, रोज संध्याकाळी तुम्ही सकाळी तुळशीला अगरबत्ती लावा, संध्याकाळी दिवा लावा. मी रोज करते, रोज. आणि बघा, संध्याकाळी दिवा लावताना आपल्याला शुभम करोती म्हणायचं आहे. तर आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीची पूजा करायची आहे. सकाळी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि तुळशीला अगरबत्ती ओवाळायची आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला तुळशीजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद टाकायची आहे. आणि हे सगळं तुळशीची पूजा करताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सकाळी शक्यतो आंघोळीनंतर तुम्ही हळद कुंकू अक्षता अर्पण करा, अगरबत्ती ओवाळा आणि संध्याकाळी हातपाय धुवून तुम्हाला तुळशीजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावण्याच्या आधी तुम्हाला त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळदीमुळे बघा नकारात्मकता जाण्यासाठी मदत होते. तिथे आजूबाजूला तिथे स्वच्छ वातावरण, सकारात्मक लहरी निर्माण होतात. आणि हे करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, अगदी सोपे उपाय मी तुम्हाला सांगितले जे चालू चालू करता येतील, म्हणजे 2 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागणार नाही असे मी तुम्हाला उपाय सांगितले आहे. पण आषाढी एकादशी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. महिला पुरुष सगळे हे उपाय करू शकतात. तुम्हाला महिलांना मासिक धर्म असेल, घरातल्या पुरुषांनी केलं, मुलांनी केलं तरीसुद्धा चालेल. सूतक असेल तर मात्र करता येणार नाही. तर असे हे काही गोष्टी आहे या आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायच्याच आहे. करा, तुम्हाला 100% त्याचे अनुभव मिळतील. आणि बघा, काही दिवस आहे ना महत्त्वाचे असतात, वर्षातून एकदाच येतात. मग आपण जर या गोष्टी केल्या तर मग आपल्याला नंतर देवाला दोष द्यायची आपल्याला वेळ येत नाही. तर बघा, ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.